दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सोलापूर शहरातील अनेक भाग जलमय झाले असून नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी बारा सप्टेंबर रोजी शहरातील विविध भागांची पाहणी करून नागरिकांची विचारपूस केली. खासदार शिंदे यांनी नालेसफाई आणि आपत्कालीन यंत्रणांच्या निष्क्रियतेवर प्रशासनाला जाब देखील विचारला. दरवर्षी पावसाळ्यात ही परिस्थिती निर्माण होते, नागरिकांचे संसार उद्ध्वस्त होतात, पण नालेसफाई कागदावरच पूर्ण झाल्याचं दाखवलं जातं, प्रत्यक्षात काम होत नाही असा घणाघात करत त्यांनी तातडीनं पंचनामे करून नुकसानग्रस्तांना मदत द्यावी अशी मागणी केली आहे. याप्रसंगी खासदार प्रणिती शिंदे यांनी शहरातील विविध नागरी वसाहतीमध्ये जाऊन नागरिकांची प्रत्यक्ष भेट घेतली, तसंच ओढावलेल्या पूरग्रस्त परिस्थितीची पाहणी देखील केली. यावेळी त्यांनी सर्व नागरिकांना आपण त्यांच्या सोबत आहोत असा दिलासा देत प्रशासनाला लवकरात लवकर नुकसानग्रस्तांना तातडीची मदत करण्याचे आदेश यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी दिले. याप्रसंगी त्यांच्यासोबत शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर आरिफ शेख, अलकाताई राठोड, रियाज हुंडेकरी आदी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.